Morning, very good morning. आपका नाम बताइए, आप बाय बैकग्राउंड क्या करते हैं और आप कब से जुड़े फैमिली के साथ?
माझं नाव कृष्णा विजय खरात, जालनामधून आहे.
ओके. ओके.
माझे coach Sunil Nivare sir, Chandrakant Nivare sir आणि साबळे सर.
ओके, तर काय कधीपासून आपण जॉईन केलं? बाय बॅकग्राऊंड काय करतो सर आपण?
सर, माझा किराणा दुकान आहे आणि मिल्क मिल्क सप्लायरचा बिझनेस आहे.
ओके, किराणा दुकान आहे आणि त्याच्यासोबतच आपण मिल्क सप्लायचा पण बिझनेस करताय.
Yes sir.
अं, या फॅमिलीसोबत आपण गोल्डन फिटनेस फॅमिलीसोबत कधीपासून जोडले गेलात?
सर, मला दीड महिना झाला सर.
दीड महिना झाला सर या फॅमिलीसोबत जोडलात. सर, दीड महिन्यापूर्वी काय चॅलेंजेस घेऊन आपण या फॅमिलीसोबत जॉईन करण्याचा विचार केला होता?
सर, माझं वेट जास्त होतं, एकशे अठरा किलो माझं वजन होतं.
एकशे अठरा किलो.
Yes sir.
Hello, बाकी लोक एकशे अठरा किलो वजन घेऊन आलते कृष्ण सर.
एकशे
ओके सर, एकशे अठरा किलो वेट होईपर्यंत अं, तुम्ही असा कधी विचार केला का याला कमी करावं, काही करावं, असं चाललं होतं का डोक्यात काही?
तर मी एक वर्षाचं जिमचं पेमेंट भरून फक्त दीड महिना जिम मारलेली आहे सर.
ओके, एक वर्षाचं जिमचं पेमेंट करून फक्त दीड महिना तुम्ही जिम करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे वेट लॉस करण्याचं तुमच्या डोक्यात होतं, तुमचे प्रयत्न चालू होते थोडक्यात.
Yes sir, yes sir.
तर त्या ह्यांनी काही बेनिफिट मिळत होते का, काय चाललं होतं?
तर बेनिफिट तर भरपूर म्हणजे अ, आहे, पण अ, मी कटाळा करत होतो सर.
आळस होता.
Yes sir.
Okay, आणि मग ह्या वाढलेल्या वजनाबरोबर काय काय त्रास आपल्याला होते?
तर आळस म्हणजे मी जसं बाहेरून माझे दूध वाटून आलो ना माझं, तर मी डायरेक्ट झोपी जायचो सर.
हम्म.
वर्कआउट काही नाही, काही नव्हतं करत.
ओके.
डायरेक्ट काम झालं की घरी येऊन झोपत होतो सर.
ओके, म्हणजे काम, दुधाचं काम करण्यासाठी तुम्ही उठायचे, म्हणजे हा बिझनेस करण्यासाठी तुम्ही उठत होते, परंतु ते सगळं करून येऊन पुन्हा झोप गेली.
येस सर. झोपी जायचो.
क्या बात आहे, भारी होतं. बर, मग अजून दुसरे काय चॅलेंजेस होते त्याच्याबरोबर?
गुडघेदुखी दुखत होतं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट झोपी जात होतो सर.
ओके, गुडघे गुडघे पेन करत होते तुमचे, कारण की एकशे अठरा किलो बॉडीला वेट कॅरी करणं पॉसिबल नव्हता, त्याच्यामुळे गुडघे दुखत होते.
Yes sir. Yes sir.
हे सगळे चॅलेंजेस आणि हे वाढलेलं वेट घेऊन आपण फॅमिलीसोबत आलात. पहिल्या दिवशी किती वेळ ह्या फॅमिलीसोबत एक्सरसाइज करू शकला होता?
दहा मिनिटं सर.
दहा मिनिट.
Yes sir.
काय वाटलं होतं, हे करू शकतो असं वाटत होतं का? म्हणजे पहिल्या दिवशी जॉईन झाल्यावर तो असं वाटलं होतं का हे पॉसिबल आहे?
नव्हतं वाटलं सर, नव्हतं वाटलं, पण जसं जसं रिझल्ट बघत गेलो,
येस.
जसं जसं रिझल्ट बघत गेलो तसं तसं माझ्यामध्ये कॉन्फिडन्स वाढला सर. आणि आज माझं वजन मी दहा किलो पाचशे ग्राम कमी केलंय सर.
ओके, म्हणजे दहा किलो पाचशे ग्राम वेट लॉस झालंय सरांचं दीड महिन्यात.
Yes sir.
जरा क्लॅपिंग करूया आपण कृष्णा सरांसाठी. दीड महिन्यामध्ये त्यांनी दहा किलो पाचशे ग्राम वेट लॉस केलंय त्यांनी, म्हणजे जवळपास साडेदहा के जी फॅट लॉस दीड महिन्यात तुम्ही केलंय, हे वाटलं होतं का हे पॉसिबल होऊ शकतं सर?
Yes sir. Yes. मला तर नव्हतं वाटलं सर, पण मला जसे रिझल्ट बघतोय मी त्या फॅमिलीमध्ये आल्यावर, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स अजून वाढलाय सर मला.
हम्म. हम्म. ओके, मग हे दहा किलो वेट लॉस झाले जवळपास, म्हणजे आता तुम्ही एकशे आठ के जीवरती आलात.
Yes sir.
हे एकशे आठ के जी वेट तुम्ही घेऊन या फॅमिलीसोबत जॉईन झालाय, तर हे वेट म्हणजे आता एकशे अठरावरून एकशे आठ वरती आलात दीड महिन्यात. ह्या वेट लॉस बरोबर तुम्हाला काय काय बेनिफिट मिळालेत एक्स्ट्राचे, काय सवयी तुमच्या बदलल्यात, काय तुम्हाला बेनिफिट जाणवतो?
तर मी जे दुपारी झोपत होतो ते बंद झालं आणि स्टॅमिना वाढला, त्याच्यामुळं दुपारी झोपणं वगैरे बंद झालं आणि जी स्पीड आहे कामाची ती वाढली सर.
ओके, म्हणजे कामाची स्पीड वाढली तुमची. दुपारची झोप जी तुम्ही काम करून आल्यानंतर घेत होता ती पण आता तुमची अं, बंद झाली.
Yes sir.
हा एक सवय तुटली.
Yes.
गुडघे दुखी होत होती, त्याच्यामध्ये काही बेनिफिट जाणवतो का आता?
Yes. तर ते तर मला आता दुखत पण नाहीये, त्याच्यामुळे त्याचं नावच घ्यावं वाटत नाही मला गुडघ्याचं.
ओके, पहिला जास्तीचा पेन होत होता.
Yes sir.
बरं, या सगळ्या ह्याच्यासाठी म्हणजे जो काय अ, गुडघेदुखीचा त्रास होता त्याच्यासाठी काय हॉस्पिटलायझेशन जे काही चाललं होतं का?
सर नाही, मी हॉस्पिटलला नव्हतो जात, पण थोडासा मी झेंडूबाम लावून काम करत चालवत होतो सर.
ओके, म्हणजे तुम्ही तुमचा घरगुती थोडक्यात प्रोग्राम करत होता की चला आता हे या पद्धतीने आपण त्याला.
लाज वाटत होती सर, लाज वाटत होती. एवढं मोठं वेट आहे, डॉक्टर बी गेले, डॉक्टर आपल्याला हेच सांगणार आहे, हा तुम्ही व्यायाम करा, पळा, हे करा, ते करा. पण माझ्या अंगात जेवढा कटाळा होता त्याच्यामुळे मी ते करतच नव्हतो सर. डॉक्टर पण गेल्यावर काय सांगणार, तेच सांगणार ना, वर्कआउट
येस.
वर्कआउट करा, हे करा, ते करा.
ओके, डॉक्टर पण त्याचं सजेशन देतील म्हणून तुम्ही जास्त डोकं लावत नव्हता.
Yes sir.
हा पहिल्या दिवशीचा आहे, कधीचा फोटो आहे हा पहिलावाला आणि आत्ताचा आहे तो?
सर ह्या तर एक महिना झाला सर याला.
हे म्हणजे एक महिन्यापूर्वी बनवलेला आहे.
Yes sir.
तो काढलेला म्हणजे प्रोग्राम चालू केल्यावर पंधरा दिवसांनी काढलेला आहे थोडक्यात.
Yes sir.
म्हणजे त्याच्या अगोदर अजून वेगळे दिसत असेल.
हो सर.
काय बरं वाटतं हे सगळं आपल्या बॉडीमध्ये चेंज व्हायला सुरुवात झाली, दहा किलो वेट लॉस तर झालंय, परंतु बाकी बॉडीमध्ये काय काय बेनिफिट जाणवत आहेत, जे चेंजेस दिसत आहेत त्याच्यावरून काय तुम्हाला म्हणजे जाणवतं?
स्टॅमिना भरपूर वाढलाय सर. स्टॅम म्हणजे स्टॅमिना मी जे पंधरा मिनिटं वर्कआउट करत होतो त्याच्यावर आता कमीत कमी नाही जरी म्हणलं तरी मी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं करतोय अजून पण वर्कआउट सर. एक घंटा तर नाही करू शकत अजून पण, पण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं करतोय sir.
Okay, it's okay, no problem. म्हणजे तुमचा हळूहळू स्टॅमिना बिल्टअप होतोय, कारण की वेट एवढं जास्त आहे तुमच्या बॉडीमध्ये की त्याने तुमचा अजून बॉडीचा वेट कॅरी करण्याची कॅपॅसिटी जी पायाची आहे तर ती अजून नाही वाढली, म्हणून ते एक्सरसाइजकडे तुम्ही तेवढ्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करताय, परंतु आत्ता पंचेचाळीस मिनिटापर्यंत तुमचा स्टॅमिना आलाय. नक्कीच काही दिवसामध्ये अजून पाच दहा किलो वेट लॉस झालं की तुम्ही हंड्रेडच्या आतमध्ये आले की हंड्रेड पर्सेंट तुम्ही एक तास प्रॉपर पद्धतीने व्यायाम करू शकता असं मला वाटतं. तर एकंदरीत हे साडेदहा के जी फॅट लॉस होण्यापाठीमागे आणि तुमचे चॅलेंजेस कमी झालेत याच्या पाठीमागे काय, कशामुळे हे शक्य झालं आतापर्यंत जे हे सगळं प्रवास
सकस संतुलित सकस संतुलित आहार आणि मार्गदर्शन सर.
येस.
मार्गदर्शन आणि सकस संतुलित आहार जर आपण कंटिन्यू जर घेत राहिलो तर सर नक्की आपल्याला फरक जाणून येतो सर.
नक्कीच बेनिफिट मिळतो. क्या बात आहे.
Yes sir.
खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आता तुमचं हे जे आहे पार्ट दहा के जी फॅट लॉस, अजून किती फॅट लॉस करायची काय वाटतं?
सर माझा अजून पंचवीस ते तीस किलो आहे सर.
होऊ शकतं?
सर ट्राय होणार तर आहेच, पण मी अजून जास्तीत जास्त प्रयत्न करेन सर.
आता सोडायचं नाही?
नाही सर.
ओके, क्या बात आहे. जर पंचवीस किलो अजून वजन कमी झालं तर नियर अबाउट पस्तीस किलो वेट लॉस होईल टोटल तुमचं.
Yes sir.
Thirty five कधी होतात बरं हे वेट घेऊन, म्हणजे कधी तुम्ही आयडियल वेटला होतात?
आयडिया अजून एक तरी सर, मला आता तरी बघा दीड महिना झालाय, तरी मी सहा महिने माझ्यात प्रयत्न ठेवतोय सर. तसं मी लवकरच कराल, पण सहा महिने सगळं म्हणजे माझ्या कोचनं जे मला दिलाय टायमिंग सहा महिन्यापर्यंत, तसं मी जास्तीत जास्त लवकर करायचा प्रयत्न करतोय सर.
हम्म. हा, क्या बात आहे. म्हणजे सहा महिन्यात तुम्ही आयडियल वेटला येण्याचं टार्गेट ठेवलंय स्वतःचं. कोच सांगेल ती प्रत्येक गोष्ट फॉलो करताय.
Yes sir.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. हा दीड महिन्यातील साडेदहा के जीचा फॅट लॉस आणि त्याच्याबरोबर त्यांचा गुडघेदुखीचा त्रास कमी झाला आहे. पहिले पाच ते दहा मिनिटे एक्सरसाइज सुद्धा करू शकत नव्हते आपल्या फॅमिलीसोबत. ह्या सगळ्या ह्याच्याबरोबर त्यांच्या गुडघेदुखीचा मेजर प्रॉब्लेम त्यांना होता, त्यातून ते बाहेर निघले. ते झोपत होते, त्यांची झोप आता संपली. म्हणजे उठल्यानंतर पुन्हा काम करून येऊन झोपणं ही जी सवय होती ती तुटली त्यांची आणि आता त्यांना झोप येत नाही, एकदम प्रॉपर पद्धतीने ते सगळं करतायत. त्याच्या पाठीमागे त्यांनी सांगितलं कृष्णा सरांनी की हा त्यांचा बेनिफिट मिळण्यापाठीमागे त्यांनी जिम पण हे केली होती, पण त्याच्यात सातत्य नव्हतं आणि काय होतं, जास्त बदल दिसला नाही की माणसं डिमोटिवेट होतो. ओके, तर त्या डिमोटिवेटकडे होण्यापाठी होण्यापेक्षा माणूस इथं जर तुम्ही ते मोटिवेट होत गेले की एवढे सारे बदल होत आहेत एवढ्या साऱ्या लोकांमध्ये, तर माझ्यामध्ये पण होणार आहे. तर हा बदल हंड्रेड अँड वन पर्सेंट होत राहणार आहे. त्यांच्यामध्ये ब बेनिफिट मिळायला सुरुवात झाली तर ऑलरेडी दहा के जी फॅट लॉस झाले दीड महिन्यात आणि आता इथून पुढेही होणार आहे. हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो, परंतु याच्या पाठीमागे ऐंशी टक्के सकस संतुलित आहार, ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट आणि कोचचा गायडन्स हा त्यांचा ट्रान्सफॉर्मेशनचा प्रवास आहे. तर thank you Krishna sir, आपण अनुभव शेअर केला, परिचय दिला, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. असंच हेल्दी राहा, हॅपी राहा आणि लवकरात लवकर आयडियल वेट अचीव्ह करण्यासाठी लागेल ती मदत या सिस्टमकडून तुम्हाला होईल. फक्त तुमचा Target achieve करण्यासाठी आपण सर्वजण मिळून त्याला फोकस करू आणि लवकरात लवकर आयडियल वेटला येऊन आयडियल वेटचा आनंद घेऊ.
Thank you sir.